Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी विजेचा धक्का लागून तरुणाचा मृत्यू, तालुक्यात 24 तासात दुसरी घटना. आर्णी तालुक्यात विजेच्या धक्क्यामुळे मृत्यू होण्याची 24 तासातील दुसरी घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ही दुर्दैवी घटना बोरगाव नजीक असलेल्या पांगरी येथील असून राहुल राठोड या तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झालाय. ही घटना सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. राहुल राठोड हे गावातील डीपीवर फ्यूज टाकण्यासाठी गेले होते. त्यावेळी विद्युत डीपीमध्ये हात गेल्याने त्यांना जोरदार शॉक बसला. संबंधित डीपीमध्ये जिवंत विद्युत प्रवाह सुरू असल्याने तीव्र धक्का बसला आणि गंभीर स्थितीत त्यांना आर्णी ग्रामीण रुग्णालयात तात्काळ हलविण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केले. या अपघातानंतर गावात आणि संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली आहे. मृतक राहुल राठोड यांच्या पश्चात आई-वडील, भाऊ, पत्नी आणि दोन मुलं, लहान मुलं असा परिवार आहे. तरुण व कर्तबगार व्यक्तीचा असा अचानक मृत्यू झाल्याने पांगरी गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेमुळे वीज वितरण विभागाच्या सुरक्षिततेच्या उपाययोजनांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून योग्य प्रशिक्षण आणि सुरक्षेच्या साधनांशिवाय विद्युत उपकरणांवर हस्तक्षेप करणे जीवघेणे ठरू शकते, हे या घटनेतून अधोरेखित झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.